नाशिकबद्दल जर खऱ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्याला जुन्या लोकांनाच भेटणे, कारण तेच सांगू शकतात की आधी गोष्टी कशा होत्या आणि आता गोष्टी कशा आहेत. तर बाबा, आधी नाशिक कसं होतं, काय होतं तुमच्या?
पहिलं नाशिक चांगलं होतं आणि आता तर नाशिक म्हणजे बेकार झालं.
मी म्हणजे नाशिकमध्ये कुठे कुठे फिरलात? पहिले काय असायचं नाशिकमध्ये, कसं असायचं? कुंभमेळा किती बघितलं तुम्ही? कुंभमेळे किती बघितले?
आता कुंभमेळ्याचं तर एक लक्ष राहायचं, ध्यान राहायचं, तेवढे लक्ष राहायचं नाही.
म्हणजे तुम्ही जवळजवळ 4-5 कुंभमेळे पाहिले असतील.
हां, ते जास्त कुंभमेळा.
जास्त पाहिले का?
हां, 4-5 हजार कुंभमेळे होऊन जात्यामुळे.
हां.
हां, आणि आता ते आता हा एक एक कुंभाळे, हा एक कुंभाळे.
हां, एक.
हां, एक कुंभाळे आलं का मग आपण मग ते पुढचे मग पाहता असं आहे.
हां. पहिले आपण बघायचो की माणसांना कशी माणुसकी होती, माणसं ओळख द्यायचे, पण
पहिले माणूस चांगली होती, पहिले माणूस चांगली होती. आता तर माणूस कुठे आहे?
नाही.
नाही.
कलियुग वाढले.
कलिक वाढली, परत जास्त वाढले गेली. हां,
पैसा आलाय त्यामुळे झालं काही.
पैशामुळं.
हां.
हां, हे पैशामुळं जास्त झालं ना.
आधी कसं होतं, आधी माणसाकडे पैसा नव्हता पण सुखी असायचे माणसं ना.
पहिलं पहिलं मग सुखी राहायचं ना, पहिलं पैसा कमी राहायचा पण सुखी राहायचं.
सुखी राहायचे. हां.
हां, आता ह्या पैशापासून जास्त उताळा झाला बा, अशी काय गंमत झाली.
आता सध्या आपलेच माणसं आपल्या ओळखी देत नाही.
ओळखीची, हा खरंच आहे सांगतो, आपलं माणसं आपण ओळखीचे ते नाही.
हां.
हां, आणि आता पहिले जुने मला माणसं राहायचं ना, ते बरोबर माणूस चालायचे. हां, आता तसे आता कुठं द्यायचं का माणूस ही ओळख सदर चाललं कोणी ओळखच देणार नाही.
नाही नाही, आता सध्या ओळखच देत नाही एकमेकाला कोण. नाही नाही नाही.
नाही देणार, माणूस नाही राहिली.
माणुसकीच नाही राहिली.
स्वतःच पोरं पोरं आपलं पोरं जर असले ते सुद्धा ओळख देणार आहे का नाही?
नाही नाही नाही. आणि आपण बघतोय की जसे जसे नाशिक डेव्हलप होतंय ना, तसं तसं अजून काय म्हणतात, माणुसकी कमी होती किंवा खालच्या लेवलला चाललंय.
हां, पहिले माणूस चांगले होते त्याच्या टायमामध्ये. माणूस बगडा आला घर नव्हतं, पण छपरा खोपडा घालून राहायचे तेव्हा घरदार तर सुखी राहायचे.
राहायला घरं नव्हते पण मग पण सुखी सुखी होते सगळे.
तेव्हा त्या टायमामध्ये इतक्या पाण्याचा पावसाळा व्हायचा ना, हे मंदिर पार बुडून जायचे.
हे सगळे मंदिरं.
हां, तर लक्ष्मणाचं मंदिर नाही ना, त्याला पाणी जाऊन भिडायचं तर पार ते
तुम्हाला खूप सारे म्हणजे पूर बघायला मिळाले असतील म्हणजे.
ते पूर जास्त भेट.
आणि सगळ्यात मोठा पूर कोणता आठवतो तुम्हाला की नाशिकमध्ये झालाय सगळ्यात जास्त?
पहिला पूर म्हणजे किती राहतं ना, तर कोपरा राहतो ना, त्या कोपऱ्यापासून तर लक्ष्मणाचं मंदिर आहे ना, हीच पत्र पाणी राहतं, एवढे पूर राहायचे.
हां. अच्छा अच्छा. आणि मग तुमचे घरं जे आहेत ते तिथपर्यंत तिथपर्यंत नाही यायचं पाणी?
आणि घर नव्हतं नाही ते घर नाही ते पत्र तेवढे पाणी तिथे बसत आहे.
अच्छा.
तेवढे पाणी किती काही पूर येऊ द्या, तिथंच पाणी बसत आहे, असं आहे.
आम्हाला तर काय, आमचं आता आमचं वय काय 20-21, म्हणजे आम्हाला जास्त काय एकच आठवतं, 2005 का 6 साली पूर आला होता खूप जास्त मोठा.
<laughs> मोठा पूर आला का परवा जातं ना इकडं, एकाच्या मंदिर पार डुबून जातं.
हां. हां.
तर पार पाणी इकडं जातं, पार देऊळं ये देऊळ आहे ना रामाचं इथपर्यंत देऊळ पार पाणी जात आहे.
हां हां. आणि मग तुम्ही आता इथे काय करता? शेळ्या शेळ्या चारता का?
हे शाळेत मग काय शेळ निवांत बस, म्हणजे काय करावं.
हेच निवांत बसायचं. <laughs> बरोबर.
शाळा आपला दिवसभर सकाळी आले का 10, 10:30 वाजले का का बकऱ्या सोडायच्या आणि बकरे का चारायच्या.
हं, हं.
दिवस मग 4-5 वाजले का का मग चालले घरी.
हां, चालले घरी.
घरी असं आहे.
बरं, निवांत.
निवांत. हा, पहिले माणूस लय होते ना, आता आहे का माणूसी?
हं. नाही नाही, आता नाही.
हां, आहे का माणूसी?
तुम्ही कुठे फिरायला बिरायला जाता का नाही?
नाही फिरा आपण.
का बरं?
आपण फिरायला जायचो आम्ही चार धामचे बारा चार धाम राहते ना.
जाता का?
हां, त्याला जाऊन येले आम्ही.
हां
तर बद्रीनाथ चंद्र आहे ना, तिथपर्यंत जायले.
हां. अच्छा
म्हणजे ही नदी आहे ना, ह्या पसारा लांब त्यांना जर पसारा आहे ना तितकं जात आहे.
अच्छा.
तर बद्रीनाथ चंद्र आहे ना, तर इतका गरमाट राहायचा ना तिकडं, अच्छा बर्फ पाहायचा बर्फ, त्या बर्फामध्ये जायचं.
हं.
आणि त्यांचे कपडे मग आपल्याला घालून द्यायचे, त्या लोकांचे कपडे.
अच्छा. हां, ते थंडीचे कपडे.
हां, त्यांचे कपडे आपल्याला घालायचे आणि आपल्या कपड्यामध्ये ते ठेवून द्यायचे.
असं असं असं.
असं आहे.
हां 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 हां.
म्हणजे काही गरमाट जास्त राहतं ना, म्हणजे थंडी वाजून नाही, तर म्हणजे तिकडे थंडी जास्त राहते ना बस बी असं राहतं.
थंडी वाजत नाही, बरोबर आहे. हां हां हां. तुम्ही तरुणपणात खूप फिरले असाल.
हा. <laughs> जेवण मध्ये बरे.
जवानीत खूप फिरले असाल. आता नाही होत फिरणं.
आता नाही होत. आता आपल्या चालतच नाही ते.
तुम्हाला चालत नाही. हां, बरोबर आहे. आपल्या शेळ्या सांभाळायच्या फक्त.
हां, मग सांभाळायचं बेकार आहे असं आहे.
बरं बरं. आता कुंभमेळा 2027ला.
हां, आता या कुंभार येईल ना आता, हे सर साफ करते बाहेर.
आता सगळं साफसफाई होईल नदीची. पण मग मला काय वाटतं, कुंभमेळ्याच्या टायमाला साफ करून उपयोग नाही ना. तुम्ही 12ही वर्ष साफ ठेवा. मग आपली जबाबदारी ती, लोक जबाबदारी ती घेत नाही.
हा मग हा, करा करायला पाहिजे ना.
बरोबर.
नाही तसं पाहायला गेलं हे मुळशीपाट्यावर काम करायला पाहिजे, आहे का नाही?
हां हां हां, बरोबर आहे.
ह्यात एवढे घाण करे काहीच काढते नाही. आले का पाच आणि चालू पुढे, आले का चालले का, आले का
आता तुम्ही आमच्यापेक्षा जास्त वेळ इथे राहिले, तुम्हाला माहिती आहे कशा गोष्टी चालतात आणि काय चालतात.
मग हा हा.
आता तुम्हाला मग सांगितलं ना, तिथं जिथं सीता गुंफा म्हणले की तिथं नासाडी वाहते, तुम्ही बोलले कपाले कोण कपाली.
कपिलेश्वर, कपिला नदी, गोदावरी, आणि त्या बाजूने सात खोल्या आहे.
हां, कपिला नदी. हां. हम्म, हम्म,
म्हणजे पूर्वीचे सात खोल्या आहे, ते देवाचं सर्व आहे ठेवलं त्या बाजूला, असं आहे.
हम्म, हम्म. चालेल, तुमच्यामुळे आम्हाला थोडीफार जुनी माहिती मिळाली, काय होतं काय नाही कळालं.
<laughs> हा, बरोबर आहे.
धन्यवाद बाबा.
<laughs> मग काय झालं.